Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. 2008 मधील मालेगाव बॉम्ब स्फोटातील सर्व कथित आरोपींची आज NIAच्या विशेष न्यायालयाने निर्दोष मुक्तता केली. त्यानंतर मालेगाव बॉम्ब स्फोटातील पीडितांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यातील अनेक जणांनी या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावणार असल्याचे स्पष्ट केले. या बॉम्बस्फोटात 6 जणांचा मृत्यू झाला होता, तर 100हून अधिक जण जखमी झाले होते. आज मुंबईत विशेष न्यायालयाने या खटल्याचा निकाल जाहीर केला. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या मालेगाव बॉम्बस्फोट खटल्याचा निकाल लागला आहे. तब्बल 17 वर्षानंतर NIA कोर्टाने हा निकाल दिला आहे. मालेगावच्या भिक्खू चौकात 29 सप्टेंबर 2008 ला बॉम्बस्फोट झाला होता. या बॉम्बस्फोट प्रकरणात 6 निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला होता. 100 पेक्षा जास्त लोक यात जखमी झाले होते. आज न्यायाधीश AK Lahoti यांच्या कोर्टाने निकाल दिला. यात साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर मुख्य आरोपी होत्या. आरोपी साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्यासह 7 जणांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची मागणी NIAने न्यायालयाकडे केली होती. आज विशेष न्यायालयाने निकाल देताना 17 वर्षानंतर सर्व आरोपींची निर्दोष मुक्ती, त्यावर आता साध्वी प्रज्ञा यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मालेगावातील भिक्खू चौकात 29 सप्टेंबर 2008 रोजी झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी मुंबईतील विशेष न्यायालयाने आज एक महत्त्वपूर्ण निकाल दिला. या प्रकरणात तपास यंत्रणाकडून पुराव्याच्या अभावी सर्व 8 आरोपींची मुक्तता करण्यात आली. यात भाजपच्या माजी खासदार साध्वी प्रज्ञा सिंह ठाकूर यांचाही समावेश आहे. न्यायालयाने केवळ संशयाच्या आधारावर कोणालाही शिक्षा देता येणार नाही असे स्पष्ट करत हा निर्णय दिला. आजही भारतीय हवामान खात्याने काही भागात अलर्ट जाहीर केलाय. पुण्यातील खडकवासला धरण क्षेत्रात पाऊस चांगला झाल्याने धरणातील पाण्याचा विसर्ग वाढलाय. पंढरपूरकडेही पाऊस चांगला झाल्याने धरण लवकरच भरण्याची शक्यता आहे. दरवर्षीपेक्षा यंदा राज्यात मान्सून लवकरच दाखल झाला. विशेष म्हणजे राज्यातील जवळपास सर्व ठिकाणी मान्सूनच्या पावसाचा जोर बघायला मिळाला. भारतीय हवामान खात्याकडून विदर्भात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पावसाचा येलो अलर्ट हा जाहीर करण्यात आलाय. विजेच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यातील इतर ठिकाणी पावसाच्या सरी मध्यम स्वरूपात कोसळतील. बाकी ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. मुंबईमध्ये आज सकाळपासून पावसाला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय.
राज्यसभेत ऑपरेशन सिंदूरवर जोरदार चर्चा झाली. यावेळी समाजवादी पक्षाच्या राज्यसभा खासदार आणि बॉलिवूड अभिनेत्री जया बच्चन यांनी ऑपरेशन सिंदूर या नावावर सभागृहात प्रश्न उपस्थित केला. यावेळी त्यांनी सरकारवर जोरदार टीका केली. मात्र या दरम्यान जया बच्चन या बोलत असताना असे काही घडले की थेट त्यांचा पाराच चढला आणि त्यांनी एका महिला खासदाराला चांगलंच झापलं. जया बच्चन यांचा राग सर्वांनाच माहीत आहे, मग ठिकाण कोणतेही असो, जया बच्चन या बोलल्याशिवाय राहत नाहीत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुढील काही महिन्यामध्ये राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी कमाल सुरुवात केली आहे. राज्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या आम्ही महायुती म्हणून लढणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. राज्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या आम्ही महायुती म्हणूनच लढणार, मात्र काही ठिकाणी जिथे अपवादात्मक परिस्थिती असेल तिथे मैत्रीपूर्ण लढती होतील, मात्र मैत्रीपूर्ण लढत हा पहिला पर्याय निश्चित नसेल तर महायुतीमध्येच निवडणुका लढवल्या जातील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. मात्र मैत्रीपूर्ण लढत हा पहिला पर्याय निश्चित नसेल तर महायुतीमध्येच निवडणुका लढल्या जातील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. सांगली जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत त्यांचे दोन सुपुत्र चिमन डांगे आणि विश्वनाथ डांगे हे देखील भाजपमध्ये दाखल झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी अण्णासाहेब डांगे यांचे असंख्य कार्यकर्तेही भाजपमध्ये सामील झाले आहे. अण्णासाहेब डांगे यांनी यापूर्वी राज्यात काँग्रेसला सत्तेपासून रोखण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत त्यांचे नेतृत्व तयार झाले होते. नंतरच्या काळात त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. मात्र ते राजकारणात फारसे सक्रिय नव्हते. मात्र आता पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये परतले आहेत. डांगे यांच्या पक्षप्रवेशामुळे सांगलीत भाजपची ताकद आणखी वाढली आहे. तसेच शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांना या प्रवेशामुळे धक्का बसण्याची शक्यता आहे.
पुण्यातील रेव पार्टी सध्या तुफान चर्चेत आहे. एकनाथ खडसे यांच्या जावईला खराडी भागात सुरू असलेल्या रेव पार्टीतून अटक करण्यात आली. या पार्टीत काही पुरुषांसोबतच महिलांचा देखील समावेश होता. पार्टीतून गांजा, कोकेन आणि दारू पोलिसांनी जप्त केली. रेव पार्टी सुरू असताना पोलिसांनी ही छापेमारी केली. मात्र यानंतर सतत पुणे पोलिसांवरच गंभीर आरोप केले जात आहेत. पुणे पोलिसांच्या विरोधात आपण कोर्टाने जाणार असल्याचंही खडसेंनी म्हटले. एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना पुणे पोलिसांनी रेव पार्टी करताना रंगेहात ताब्यात घेतल्याने मोठी खळबळ उडाली. या प्रकरणी अनेक खुलासे होताना दिसत आहेत. जावयासाठी स्वतः एकनाथ खडसे आणि रोहिणी खडसे मैदानात आहेत. प्रांजल यांना कोर्टात हजर करण्यात आले. त्यावेळी रोहिणी खडसे आणि त्यांच्यामध्ये संवाद झाला. माझ्या जावयाला फसवले जात असल्याचे खडसेंनी म्हटलं असून यामध्ये मोठा प्लॅन आहे. फक्त हेच नाही तर पोलिसांना जावयाच्या मोबाईलमधील खाजगी फोटो व्हायरल करण्याचा कोणी अधिकार दिल्याचंही खडसेंनी म्हटलं आहे. 29 सप्टेंबर 2008 रोजी मालेगाव शहरात झालेल्या भीषण बॉम्बस्फोटाला आज जवळपास 17 वर्ष पूर्ण होत आहेत. भिक्खू चौकात घडलेल्या या बॉम्बस्फोटात 6 निरपराध नागरिकांचा मृत्यू झाला तर 100हून अधिक लोक गंभीर जखमी झाले. या घटनेमुळे अनेक कुटुंबांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. या प्रकरणाचा निकाल तब्बल 17 वर्षानंतर आज मुंबईतील NIAच्या विशेष न्यायालयात जाहीर करण्यात आला. या खटल्यात साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्यासह 7 आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा द्यावी अशी मागणी NIAनी केली होती. त्यामुळे आजच्या निकालाकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले होते. आता या निकाला प्रकरणातील सर्व 7 आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.